अरे मनुवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे जातीवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जय भीम, जय शिवराय. आज बारामती या ठिकाणी पथविक्रेत्यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी भवनावरती पथविक्रेत्यांच्या विषयासंदर्भात आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. खरं तर बारामती नगरपालिकेचे सीओ पंकजी भुसे यांनी गेल्या काही दिवसापासून या पथविक्रेते यांच्यावरती कारवाईचा धडाका लावलेला आहे. मुळात पाहायला गेलं तर महाराष्ट्र शासनाने 2014 साली एक पथविक्रेता संरक्षण अधिनियम 2014 हा तयार केलेला आहे आणि पथविक्रेत्यांना त्या कायद्याच्या माध्यमातून संरक्षण दिलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे, हायकोर्टाचे पथविक्रेत्यांच्या संरक्षणासंदर्भातले जजमेंट आहेत आणि हे जजमेंट असताना, हा अधिनियम असताना या अधिनियमामधील तरतुदी सांगतात की पथविक्रेत्यांच्या बाबतीमध्ये त्यांचं सर्वेक्षण केलं पाहिजे, त्यांना प्रमाणपत्र दिली पाहिजे, हॉकर झोन तयार केले पाहिजे. परंतु या बारामतीमध्ये कोणत्याही प्रकारचे हॉकर झोन तयार केलेले नाहीत. सर्वेक्षण केलंय पण ते अपुरं केलेलं आहे. प्रमाणपत्र अजिबात कुणालाही दिलेलं नाही. ही सर्व प्रक्रिया पूर्ण केल्यानंतरच या पथविक्रेत्यांवर कारवाई करायची तरतूद आहे. जर ही प्रक्रिया पूर्ण केली नाही तर या पथविक्रेत्यांवर कारवाई करू शकत नाही असं अधिनियमामध्ये सांगितलेलं आहे. असं असताना बारामतीचे सीओ वारंवार बेकायदेशीर नोटिसा देत आहेत. त्या नोटिसांवरती कुणाचीही नावं नाहीत, पण 700च्या वरती नोटिसा या बारामतीमधील पथविक्रेत्यांना देण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्यावरती जेसीबीच्या माध्यमातून कारवाई करण्याचा, अतिक्रमण विभागाच्या माध्यमातून कारवाई करण्याचा धडाका लावलेला आहे. मुळात आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांच्या बारामती नगरपालिकेसमोर आंदोलन केलेले आहेत आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जे करत आहात ते चुकीच्या पद्धतीने करत आहात. तरी देखील बारामतीचे सीओ पंकज भुसे हे कायद्याला मानत नाहीत, कायद्याला जुमानत नाहीत, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला मानत नाहीत. त्यामुळं आम्हाला आज रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी बारामती नगरपालिकेच्या समोर आम्ही उपोषण केलं होतं आणि त्याच्यामध्ये पंकज भुसे यांच्या बारामती नगरपालिकेने एक पत्र दिलं होतं की आम्ही तुम्हाला भेटण्यासाठी वेळ देतोय. पण भेटण्यासाठी वेळ दिल्यानंतर बारामतीतील पथविक्रेते सर्व आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी पंकज भुसे उपलब्ध नव्हते, उपलब्ध राहिले नाहीत आणि त्यांनी भेटायला वेळ देखील दिलेला आहे. असं दोन वेळेस झालं. पहिल्यांदा पण ते भेटले नाहीत, नंतर देखील ते भेटा येतो म्हणले पण भेटले नाहीत. त्यानंतर आम्हाला या ठिकाणी मोर्चाचं स्वरूप या माध्यमातून आम्हाला द्यावा लागेल. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा स्मारकापाशी आम्ही जमलो. त्यानंतर आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी भवन या ठिकाणी आम्ही अजितदादा पवार आलेले आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. पंकज भुसे वारंवार सांगत आहे की आम्हाला अजितदादा पवार यांचा आदेश आहे, अजितदादांनी आम्हाला तुमच्यावरती कारवाई करायला सांगितलेलं आहे. मग अजितदादा आमच्या पोटावरती का उठलेत हा प्रश्न विचारायसाठी आम्ही अजितदादांना या ठिकाणी आलेलो आहे. अजितदादांनी आम्हाला सांगावं की बाबा तुम्ही इथं का या ठिकाणी व्यवसाय करू नये, व्यवसाय काय करताय, पोटावर आमच्या का उठलाय, हे सगळे प्रश्न आम्ही घेऊन अजितदादा पवार यांच्यासमोर आलेला आहे. बारामतीमध्ये जर परिस्थिती पाहिली गेली तर एका साईडला विकास दाखवला जातोय, पण इथल्या गोरगरिबांच्या पोटावरती उठायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणात पथविक्रेते या ठिकाणी आलेले आहेत. एवढा आलेला असताना देखील अजित पवार कारखान्याच्या निवडणुकांचे या ठिकाणी मुलाखती घेत आहेत. इथं पोटाचं काय नाही, पण इलेक्शनचं पडलेलं आहे. ही अशी परिस्थिती या बारामतीमध्ये आहे. जोपर्यंत अजितदादा पवार आमच्या प्रश्नाची उत्तरं देत नाहीत, आमचं निवेदन स्वीकारत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून हलणार नाही, उठणार नाही आणि त्यांना देखील या ठिकाणी जाऊ देणार नाही. अशी परिस्थिती आम्ही या ठिकाणी केलेली आहे.